नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की राहुल हा सतत अद्वैतच्या नकळत डिवोर्स पेपरवरती साईन घेण्याचा प्रयत्न सतत करत असतो. सोहम आणि अनामिका यांच्या मेहंदीच्या सोहळ्यामध्ये देखील त्यांनी जबरदस्त प्लॅनिंग केलं होतं की आज काही करून या डिवोर्स पेपरवरती साईन मिळवायची. असाच काही प्रयत्न त्याने आजही केलेला आहे. त्याने ऑफिसच्या फाईल्समध्ये डिवोर्सची फाईल त्याने मिक्स केलेली आहे व अद्वैतने एका फाईलवरती साईन केल्यानंतर डिवोर्सचे पेपर वरती आलेले आहेत. तो साईन करणार इतक्यात कला तिच्या हातातील बांगडी फुटून रक्त आलेलं असतं व ती विवळत त्याच्या रूममध्ये आलेली असते. आई गं आई गं हा आवाज ऐकून अद्वैतला देखील कसं तरी होतं आणि तो उठून काळजीपोटी तिला बसवतो आणि म्हणतो की इथे एकदम शांत बस, मी आता तुला ड्रेसिंग करणार आहे. कला म्हणते नाही नाही नको चांदेकर प्लीज नको. तो तिला एकदम हक्काने म्हणतो की जस्ट शांत बस इथे, मी तुला ड्रेसिंग करत आहे. यामुळे डिवोर्स पेपरवरती साईन करणं बाजूला होतं. देवी आईच्या संकेतामुळे व फुटलेल्या बांगडीमुळे कला आणि अद्वैत यांचं आयुष्य पुन्हा एकदा सावरणार आहे. राहुलला डिवोर्स पेपरवरती साईन न मिळाल्यामुळे तो चिडालेला असतो, त्यामुळे तो अजून एकदा ट्राय करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत हा नेहमीप्रमाणे आपल्या जिन्यावरून त्याच्या रूममध्ये चाललेला असतो, परंतु राहुलने आजही दोन फाईल्स मिक्स करून अद्वैतसमोर आणलेल्या असतात. परंतु अद्वैत आज पूर्णपणे तो फाईल वाचत असतो आणि त्यानंतर त्याला समजते की ही डिवोर्सची फाईल आहे. यानंतर जो काही अद्वैत त्याला बोलतो की राहुलच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते व येणाऱ्या काही एपिसोडमध्ये ही अशी मजा आपल्याला पाहायला भेटणार आहे.